Pandharpur येथील चंद्रभागा नदी पात्रात पोहत असताना एका बुडणाऱ्या तरुणाला वाचवताना वाचवणाऱ्या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना आज दुपारी साडेचार ते पाच वाजण्याच्या सुमारास घडल्याची प्राथमिक माहिती समजते. समजलेल्या माहितीनुसार आज दुपारी चंद्रभागेच्या नवीन पुलानजीकच्या बंधाऱ्याजवळ अनेक तरुण पोहत होते. तेव्हा बुडत असल्याचे पाहून दुसरा तरुण त्याला वाचवायला गेला. यावेळी बुडणारा तरुण वाचला, परंतु वाचवायला गेलेल्या तरुणाला पाण्याच्या वेगाने वाहवत नेले आणि पुढे तो बुडाला आणि या दुर्घटनेत त्याचा मृत्यू झाला. मयत तरुणाचं नाव एस भादुले, वय अंदाजे बावीस वर्षे, राहणार अनिल नगर pandharpur असा असल्याचं समजतंय. सदर तरुणाचा मृतदेह बाहेर काढला असून उत्तरीय तपासणीसाठी pandharpur सामान्य रुग्णालयात नेण्यात आल्याचं समजतंय. सध्या चंद्रभागेच्या पात्रात पाणी सोडले, त्यामुळं नदीपात्रात पोहण्यासाठी अनेक तरुण गर्दी करताना आढळून येत आहेत. परंतु वाळू चोरट्यांनी पाडलेल्या खड्ड्यामुळं पाण्याचा अंदाज येत नाही आणि त्यामुळेच नदीत बुडण्याचा धोका अधिक असल्याने नदीकाठावर सुरक्षेसाठी उपाययोजना ठेवणं गरजेचं बनलंय.